वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो. विजय असो.
माझं नाव अनंत वाघमारे, वंचित बहुजन आघाडी मंगळवेढा तालुका महासचिव.
बरं, आज तुम्ही सध्या कुठं चालणार आहे?
आम्ही सोलापूर कलेक्टर ऑफिसला आमचा जन आक्रोश मोर्चा वंचित बहुजन आघाडीतर्फे आयोजित केलेला आहे. त्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही बोराळे गावातून निघालो आहे.
बरं, त्या मोर्चात जे तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याचं स्वरूप थोडक्यात सांगा.
आमची प्रामुख्याने पहिली एक मागणी आहे, जे विधानसभेला मतदान झालं 5च्या नंतर जवळजवळ 76 लाख मतदान आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढलं. त्याचं मग ते टोकन किती लोकांना दिलं ते निगेटिव्ह पाहिजेत आणि जे रेकॉर्डिंग होतं कलेक्टर ऑफिसला ही जा Video recording ते निवडणूक आयोगानं आम्हाला सादर करावं.
Video recording. बरं, आणखी दुसरी कुठली मागणी आहे तुमची?
आणि जे लाडक्या बहिणीला महिन्याला 1500 रुपये दिले जातात, ते 1500 रुपये आमच्या मागासवर्गीय सेस फंड जे असतो मागासवर्गीयसाठी, महात्मा फुले विकास महामंडळ असेल, अनेक महामंडळ आहेत, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, त्या विकास महामंडळाचा निधी जे आहे मागासवर्ग
त्या निधीला कात्री लावून दिली जाते असं तुमचा आरोप आहे का?
आरोप आहे. हा, जवळजवळ 70 लाख कोटीचा ते तिकडे निधी वळवलेला आहे. तरी त्यासाठी आमचा जन आक्रोश मोर्चा आहे आणि ते मोर्चा काढत असताना आमची प्रामुख्याने मागणी असेल की मागासवर्गीयाचं जे निधी जे आहे ते परत पूर्ववत करावं आणि त्याच्यासाठी परत दुसरीकडे वितरित होऊ नये त्यासाठी श्वेतपत्रिका काढावी, आमची महाराष्ट्र शासनाकडे मागणी राहणार आहे.
पूर्ववत करा, पूर्ववत करावं.